साप्ताहिक राशी भविष्य. प्रायोजक भोगीलाल अँड कंपनी, 102 वर्षांची जुनी परंपरा.
वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. नमस्कार, मी ज्योतिष वास्तुतज्ञ श्री निलेश मुळे गुरुजी साप्ताहिक राशी भविष्य या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तर मित्रांनो, पाहूया या सप्ताहातील 18 ऑगस्ट 2025 पासून 23 ऑगस्ट 2025 चे साप्ताहिक राशी भविष्य. मेष राशी. मेष राशीकरता या सप्ताहामध्ये 21 ऑगस्टपासून शुक्र कर्क राशीमध्ये प्रवेश करत आहेत. याचा परिणाम असा आहे, या मेष राशीला भरपूर लाभ मिळणार आहेत आणि व्यक्तिगत आयुष्यामध्ये सुख समाधान तुम्हाला लाभणार आहे. तसेच करिअरमध्ये तुमची प्रगती देखील उत्तम होणार आहे. नवीन संधी तुम्हाला उपलब्ध होत आहेत. तसेच कलाक्षेत्रातील व्यक्तींकरता या सप्ताहात चांगली प्रगती होण्याचे योग दिसून येत आहेत. व्यवसायामध्ये मोठे निर्णय घेणे तुम्ही टाळायचं आहे. अनावश्यक जर काही गुंतवणूक असेल तर ती देखील तुम्ही टाळणं आवश्यक ठरणार आहे. शेअर बाजारामध्ये तुम्ही गुंतवणूक या सप्ताहात करू शकता. उत्पन्नाचे काही नवीन स्रोत तुम्हाला सापडणार आहेत. तसेच भावंडांची साथ देखील या सप्ताहात तुम्हाला उत्तम प्रकारे लाभणार आहे. विद्यार्थी मित्रांकरता अपेक्षित यश तुम्हाला लाभणार आहे. तसेच या सप्ताहात तुम्ही वाहन चालवताना काळजी घेणं खूप आवश्यक ठरणार आहे. तुम्हाला या सप्ताहात तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये यश देणारा हा सप्ताह ठरणार आहे. या सप्ताहामध्ये हनुमान चालिसेचा पाठ करणं तुम्हाला फायद्याचे ठरणार आहे. मेष राशीकरता शुभ रंग हा निळा असणार आहे. शुभ अंक तुमच्यासाठी हा 9 असणार आहे आणि शुभवार तुमच्याकरता हा मंगळवार असणार आहे.
वृषभ राशी. वृषभ राशीकरता या सप्ताहामध्ये बदलांकडे तुम्ही सकारात्मक दृष्टिकोनातून बघणं अत्यंत आवश्यक ठरणार आहे. तुमचे कुठलेही काम असेल तर ते तुम्ही गोड बोलून करण्याकडेच तुम्ही कल असू द्या, ते तुमच्या फायद्याचं होणार आहे. तसेच कामाचा वेग देखील तुम्हाला वाढवणं या सप्ताहात आवश्यक ठरणार आहे. कामाच्या ठिकाणी काही समस्या तुम्हाला जाणवू शकतील, दुविधा मनस्थिती उपलब्ध होऊ शकते, त्यामध्ये त्या आव्हानांना तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे. संपूर्ण माहिती घेतल्याशिवाय कुठलाही व्यवहार तुम्ही करू नका. व्यवसायामध्ये मोठे व्यवहार तुमचे होणार आहेत. फॅशन, कला, मनोरंजन या क्षेत्रातील लोकांना या सप्ताहात फायदा दिसून येत आहे. मालमत्तेच्या गुंतवणुकीतून सुद्धा तुम्हाला फायदा होईल. तसेच कलेच्या क्षेत्रामध्ये काहीतरी नवीन गोष्टी तुम्हाला या सप्ताहात शिकायला मिळणार आहेत. मुलांच्या बाजू तुम्ही समजून घेणं अत्यंत आवश्यक ठरणार आहे. या सप्ताहात तुम्हाला वादविवाद टाळायचे आहेत, सुसंवाद वाढवायचा आहे. पोटाच्या काही किरकोळ तक्रारी तुम्हाला या सप्ताहात जाणवू शकतात. याकरता तुम्हाला दररोज महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करायचा आहे. वृषभ राशीकरता शुभ रंग हा पांढरा असणार आहे, शुभ अंक हा 6 असणार आहे आणि शुभवार तुमच्याकरता हा शुक्रवार असणार आहे. मिथुन राशी. मिथुन राशीकरता या सप्ताहामध्ये तुम्ही सगळे जे काही बदल होतील त्या प्रत्येक बदलाकडे सकारात्मक दृष्टीने पाहणं अत्यंत आवश्यक ठरणार आहे. नोकरदार वर्गांना काही नवीन नोकरीच्या शोधात असताल तर ते देखील मिळण्याचे योग दिसून येत आहेत. मित्रांकडून त्या बाबतीमध्ये तुम्हाला उत्तम प्रकारे सहकार्य लाभेल. वरिष्ठांची मर्जी तुम्हाला या सप्ताहात सांभाळायची आहे. तसेच कामाच्या ठिकाणी तुम्हाला जे कोणी सहकारी मदत करतील त्यांचे आभार मानणे तुम्ही अत्यंत आवश्यक ठरणार आहे. बोलण्यातून दुसऱ्यांना तुम्ही प्रभावित करणार आहात. व्यवसायामध्ये उत्तम प्रगती तुमची दिसून येत आहे. काही अडकलेले पैसे असतील ते देखील परत मिळण्याचे योग दिसत आहेत. गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला फायदा देखील या सप्ताहात होणार आहे. गुंतवणूक करताना विचार करून ती करणं अत्यंत आवश्यक ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांकरता हा सप्ताह अभ्यासामध्ये यश देणारा ठरणार आहे. आत्मविश्वासाने तुम्ही काही नवीन पद देखील प्राप्त करू शकतात. आर्थिक अडचणी येतील पण त्यातून मार्ग देखील निघणार आहेत. अचानक काही धनलाभ होण्याचे योग दिसत आहेत. उत्पन्नामध्ये वाढ होण्याचे योग दिसून येत आहेत. घरात काही प्रलंबित कामे असतील ते देखील पूर्ण होण्याचे योग दिसून येत आहेत. अविवाहितांचे विवाह योग या सप्ताहामध्ये दिसून येत आहेत. या सप्ताहामध्ये तुम्हाला आरोग्याच्या बाबतीमध्ये थोडासा थकवा जाणवण्याची शक्यता आहे. याकरता पुरेशी विश्रांती घेणं तुम्हाला आवश्यक ठरणार आहे.
या सप्ताहाकरता तुम्ही गणेश उपासना केलेली अत्यंत फायद्याची ठरणार आहे. मिथुन राशीकरता शुभ रंग हा लाल असणार आहे, शुभ अंक हा 5 असणार आहे आणि शुभवार तुमच्याकरता हा बुधवार असणार आहे. कर्क राशी. कर्क राशीकरता या सप्ताहात तुम्ही कलागुणांचा वापर करून खूप काही नवीन गोष्टी साध्य करणार आहात. करिअरच्या बाबतीमध्ये नवीन संधी तुम्हाला या सप्ताहामध्ये उपलब्ध होतील. व्यवसाय मित्रांना नवीन संधी उपलब्ध होतील. मात्र घाई गडबड करून तुम्ही कुठलेही निर्णय घेणं टाळायचं आहे. भागीदारी करताना सुद्धा खूप विचार करून ती करणं आवश्यक ठरणार आहे. या सप्ताहामध्ये काही मोठी जोखीम तुम्ही घेऊन व्यवहार करणार असाल तर ती टाळणं या सप्ताहाकरता आवश्यक ठरणार आहे. काही आर्थिक नुकसान होऊ शकतं, ते भरून येणं खूप कठीण जाणार आहे. मार्केटच्या क्षेत्रामध्ये तुम्ही गुंतवणूक करणं सुद्धा तुम्हाला टाळायचं आहे. अनावश्यक खर्च या सप्ताहात तुम्हाला टाळायचे आहेत. कुठल्याही प्रकारे प्रलोभन असेल त्याला कुठल्याही प्रकारे तुम्ही बळी पडू नका, त्याच्यापासून दूर राहणं तुम्हाला अत्यंत आवश्यक ठरणार आहे. अविवाहितांचे विवाहयोग या सप्ताहात दिसून येत आहेत. विद्यार्थी मित्रांकरता परदेशी शिक्षणाची संधी उपलब्ध होऊ शकते. निसर्गाच्या सान्निध्यात तुम्ही या सप्ताहात वेळ घालवू शकताल. कर्क राशीकरता शुभ रंग हा जांभळा असणार आहे. शुभ अंक तुमच्यासाठी हा 2 असणार आहे आणि शुभवार तुमच्याकरता हा सोमवार असणार आहे. सिंह राशी. सिंह राशीकरता या सप्ताहात कुठलेही काम असेल तर ते तुम्ही एकत्र करून येणं आवश्यक ठरणार आहे. त्यातून तुमचा निश्चितपणाने फायदा होणार आहे. कामाच्या क्षेत्रामध्ये लक्ष देऊन ते काम करून घेणं खूप आवश्यक ठरणार आहे. तुमच्या कल्पनाशक्तींमुळे काही नवीन प्रकल्प तुम्ही या सप्ताहात सुरू करू शकताल. नवीन ग्राहक वर्ग तुमच्याशी जोडला जाऊ शकतो. त्या माध्यमातून व्यवसायाचा विस्तार देखील होईल. धार्मिक क्षेत्रामध्ये तुम्ही सहभाग घेऊ शकता. या सप्ताहामध्ये घर दुरुस्ती, आरोग्य या गोष्टींवरती खर्च होण्याचे योग दिसून येत आहेत. पूर्वी केलेली काही गुंतवणूक या सप्ताहात तुम्हाला फायद्याची ठरू शकते. विद्यार्थी मित्रांकरता अभ्यासामध्ये लक्ष देणं खूप आवश्यक ठरणार आहे. तब्येतीची काळजी देखील तुम्ही या सप्ताहात घ्यायची आहे. डोकेदुखी, ताप यासारख्या काही किरकोळ व्याधी आजार तुम्हाला या सप्ताहात संभवत आहेत. दररोज तुम्ही ओम मित्राय नमः अशी सूर्यदेवतेची उपासना केल्यास निश्चितपणाने तुम्हाला फायदा होणार आहे. सिंह राशीकरता शुभ रंग हा पिवळा असणार आहे. शुभ अंक हा 1 असणार आहे आणि शुभवार तुमच्यासाठी हा रविवार असणार आहे.
कन्या राशी. कन्या राशीकरता समाजामध्ये तुम्हाला या सप्ताहात मान सन्मान प्राप्त होणार आहे. सुवर्ण संधी निर्माण होणार आहेत. तुम्ही केलेल्या कामाचं निश्चितपणाने कौतुक देखील होणार आहे. इच्छित गोष्टी तुम्ही या सप्ताहामध्ये साध्य करणार आहात. व्यावसायिक मित्रांना देखील चांगले यश या सप्ताहामध्ये दिसून येत आहे. नवीन ग्राहक तुम्हाला या सप्ताहात मिळू शकतील. या सप्ताहामध्ये गुंतवणूक करताना तुम्ही सावधपणाने करणं अत्यंत आवश्यक ठरणार आहे. नवीन चालू केलेल्या प्रकल्पातून व्यवसायाचा तुमचा विस्तार देखील होणार आहे. विद्यार्थी मित्रांकरता अभ्यासाच्या माध्यमातून काही परदेश प्रवास घडण्याचे योग दिसून येत आहेत. अडकलेले काही पैसे असतील ते देखील परत मिळण्याचे योग दिसून येत आहेत. अनपेक्षित खर्च या सप्ताहात तुमचा वाढू शकतो. काही गैरसमज घरामध्ये तुमच्याबद्दल होऊ शकतात. त्या ठिकाणी तुम्ही वादविवाद टाळणं अत्यंत आवश्यक ठरणार आहे. संवादातूनच त्यातून तुम्हाला मार्ग निघणार आहे. पचन संस्थेवरील ताण तुमचा टाळायचा आहे. आरोग्याची या सप्ताहात तुम्ही काळजी घ्यायची आहे. या सप्ताहात तुम्ही गणपतींना दुर्वा अर्पण केलेलं खूप फायद्याचे ठरणार आहे. कन्या राशीकरता शुभ रंग हा करडा असणार आहे. शुभ अंक हा 5 असणार आहे आणि शुभवार तुमच्याकरता हा बुधवार असणार आहे.
SaptahikRashiBhavishya प्रायोजक भोगीलाल अँड कंपनी, 102 वर्षांची जुनी परंपरा.
तुला राशी. तुला राशीकरता या सप्ताहात नवीन गोष्टी शिकण्याचे योग दिसून येत आहेत. कामामध्ये तुम्ही स्वतःला अत्यंत झोकून देणार आहात. जुनी काही कामे असतील ती या सप्ताहात तुम्ही पूर्ण करण्याच्या मागे लागतात. बदलीचे योग देखील दिसून येत आहेत. संतुलन राखणं तुम्हाला अत्यंत आवश्यक ठरणार आहे. व्यावसायिक मित्रांकरता काही निर्णय घेताना तो विचार करून घेणं अत्यंत आवश्यक ठरणार आहे. अचानकपणे एखादी मोठी जबाबदारी तुमच्यावरती या सप्ताहात येऊ शकते. बचत करण्याकडे तुम्ही लक्ष देणं खूप आवश्यक ठरणार आहे. घरामध्ये सुखसोयीच्या वस्तू खरेदी करण्याचे योग दिसून येत आहेत. आर्थिक समस्या येतील पण त्यातून निश्चितपणाने मार्ग देखील निघणार आहे. विद्यार्थी मित्रांकरता काही नवीन प्रेरणा तुम्हाला या सप्ताहात मिळतील. शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्हाला काहीतरी नवीन कल्पना सुचतील. या सप्ताहात तुम्ही आरोग्याकडे लक्ष देणं आवश्यक ठरणार आहे. नियमित व्यायाम करणं आवश्यक ठरणार आहे. अस्वस्थता या सप्ताहात तुम्हाला जाणवू शकते. याकरता तुम्ही महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करणं आवश्यक ठरणार आहे. तुला राशीकरता शुभ रंग हा गुलाबी असणार आहे. शुभ अंक हा 6 असणार आहे आणि शुभवार तुमच्याकरता हा शुक्रवार असणार आहे.
वृश्चिक राशी. वृश्चिक राशीकरता तुमच्या कामामध्ये काही अडथळे येऊ शकतात. तुम्ही कष्ट करताय पण त्यावरती नेहमी काही ना काहीतरी अडचण त्या ठिकाणी उभी राहणार आहे. परिवर्तन करणं तुम्हाला अत्यंत आवश्यक ठरणार आहे, पण तुमच्या परिश्रमांना निश्चितपणानं यश देखील मिळणार आहे. व्यवसायामध्ये काही व्यवहार करणार असाल तर ते कागदपत्र तुम्ही नीट तपासून मगच व्यवहार करणं आवश्यक ठरणार आहे. गुंतवणूक करणार असाल तर ती सावधपणाने करणं अत्यंत आवश्यक ठरणार आहे. आर्थिक स्थिती तुमची अनुकूल असेल. मित्रमंडळींची भेट या सप्ताहात होणार आहे. मान सन्मान तुमचा वाढणार आहे. विद्यार्थी मित्रांकरता अभ्यासावर लक्ष केंद्रित करणं आवश्यक ठरणार आहे. अभ्यासाचा ताण तुमच्या मनावरती येऊ शकतो. जीवनातील काही समस्या तुम्हाला त्यामुळे जाणवू शकतात. संसर्गजन्य काही आजार पण या सप्ताहात तुम्हाला उद्भवू शकतात. याकरता तुम्ही दररोज वडवानल नावाच्या स्तोत्राचा पाठ करणं फायद्याचे ठरणार आहे. वृश्चिक राशीकरता शुभ रंग हा सोनेरी असणार आहे. शुभ अंक हा 9 असणार आहे आणि शुभवार तुमच्याकरता हा मंगळवार असणार आहे. धनुराशी. धनुराशीकरता कामाच्या ठिकाणी तुम्ही पद्धत थोडी बदलून ती कामे करून घेणं आवश्यक ठरणार आहे. यातून तुम्ही निश्चितपणाने काहीतरी नवीन गोष्टी साध्य करताल. तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये आकर्षण आणि आत्मविश्वास निश्चितपणाने वाढ होईल. प्रमोशनचे योग देखील त्या माध्यमातून तुमचे येऊ शकतात. स्पर्धा वाढणार आहे. व्यवसायामध्ये देखील स्पर्धा वाढणार आहे. भागीदारावरशी व्यवहार करताना संवाद वाढवून तो पारखून मगच व्यवहार करणं तुम्हाला आवश्यक ठरणार आहे. व्यवहारामध्ये पारदर्शकता ठेवणं देखील आवश्यक आहे. जुने ग्राहक तुम्हाला पुन्हा भेटण्याचे योग या सप्ताहात दिसत आहेत. प्रवासाचे योग आहेत. सामाजिक प्रतिष्ठा तुमची वाढणार आहे. लॉंग टाईम काही गुंतवणूक करणार असाल त्याकरता हा सप्ताह उत्तम ठरणार आहे. या सप्ताहामध्ये त्वचा विकार काही तुम्हाला जाणवू शकतात, त्यामुळे आरोग्याकडे लक्ष देणं तुम्ही आवश्यक ठरणार आहे. दररोज तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला निश्चितपणाने फायदा होणार आहे. धनुराशीकरता शुभ रंग हा जांभळा असणार आहे. शुभ अंक हा 3 असणार आहे आणि शुभवार तुमच्याकरता हा गुरुवार असणार आहे. मकर राशी. मकर राशीकरता कठोर परिश्रमाने तुम्ही यश कीर्ती निश्चितपणाने या सप्ताहात प्राप्त करणार आहात. नवीन प्रोजेक्ट करणार असाल त्या ठिकाणी काम करताना तुमच्यातला जो नेतृत्व हा गुण आहे तो त्या ठिकाणी तुम्ही दाखवून देताल. तसेच सरकारी नोकरदार वर्गांना या सप्ताहात उत्तम प्रगती दाखवत आहे. व्यावसायिक मित्रांकरता काही नवीन भागीदारीची ऑफर तुम्हाला येऊ शकते.
उत्पन्नामध्ये वाढ देखील त्या माध्यमातून होणार आहे. बचत त्या माध्यमातून होणार आहे. गुंतवणूक करणार असाल तसेच घरातील काही सजावटीची काही खरेदी असेल ती देखील या सप्ताहामध्ये योग दिसून येत आहेत. शिक्षणामध्ये काही महत्त्वाचे बदल या सप्ताहात होऊ शकतात. शिक्षकांचे मार्गदर्शन तुम्हाला निश्चितपणाने या सप्ताहात लाभणार आहे. आई वडील नातेवाईकांकडून विवाह योग या सप्ताहामध्ये दिसून येत आहेत. आरोग्य चांगले राहणार आहे. मकर राशीकरता तुम्ही दररोज शनी स्तोत्राचा पाठ केल्याने तुम्हाला फायदा होणार आहे. मकर राशीकरता शुभ रंग हा निळा असणार आहे. शुभ अंक हा 8 असणार आहे आणि शुभवार तुमच्याकरता हा शनिवार असणार आहे. कुंभ राशी. कुंभ राशीकरता या सप्ताहामध्ये सामाजिक संबंध नवीन कल्पना तुम्ही वापरून प्रस्थापित करताल. कामाची तुमची पद्धत ही निश्चितपणाने प्रेरणा देणारी ठरणार आहे. टीमवर्क करून त्याचा निश्चितपणाने तुम्हाला फायदा होणार आहे. मानसिक चंचलता फक्त तुम्ही या सप्ताहात ठेवू नका. व्यवसायामध्ये नवीन धोरण तुम्ही अवलंबताल, तसेच सकारात्मक विचार ठेवाल, त्यातूनच तुम्हाला निश्चित फायदा होणार आहे. रेस तसेच काही वाहन आदी नको असलेल्या गोष्टींवरती खर्च या सप्ताहामध्ये दिसून येत आहेत. विद्यार्थी मित्रांकरता या सप्ताहात अभ्यासाला थोडी गती प्राप्त होणार आहे. स्पर्धा परीक्षा असतील त्यात तुम्हाला निश्चितपणे यश मिळणार आहे. या सप्ताहात तुम्हाला पाठदुखीचा त्रास जाणवू शकतो, त्यामुळे पुरेशी विश्रांती घेणं आवश्यक ठरणार आहे. मुलांसोबत तुम्ही थोडा वेळ निश्चितपणाने आनंदात घालवाल. या सप्ताहात तुम्हाला गरजू व्यक्तींना दान करायचं आहे. कुंभ राशीकरता शुभ रंग हा जांभळा असणार आहे. शुभ अंक हा 4 असणार आहे. शुभवार तुमच्याकरता हा रविवार असणार आहे. मीन राशी. मीन राशीकरता या सप्ताहात ग्रहांची स्थिती तुमच्याकरता शुभ परिणाम करणारी असणार आहे. अंतर्ज्ञान, भावना अध्यात्माकडे नेणारा हा सप्ताह तुम्हाला ठरणार आहे. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांची निश्चितपणाने मदत तुम्हाला लाभणार आहे. उच्च अधिकाऱ्यांशी संबंध चांगले होतील. जबाबदाऱ्या काही तुम्हाला नवीन मिळू शकतात. व्यावसायिक मित्रांना नवीन निर्णय घेऊन गुंतवणूक करण्याकरता हा सप्ताह चांगला ठरणार आहे. आठवड्याच्या शेवटी फक्त हे व्यवहार तुम्ही केलेले फायद्याचे ठरणार आहेत. नवीन व्यवहार करताना नीट विचार करूनच ते करणंही आवश्यक ठरणार आहे. या ऑगस्टच्या एंडिंगला तुम्हाला निश्चितपणाने काहीतरी अचानक धनलाभ होण्याचे योग दिसून येत आहेत. काही जुनी उधारी असेल तर ती देखील परत मिळण्याचे योग दिसत आहेत. विद्यार्थी मित्रांकरता काही नवीन मार्ग तुम्हाला सापडतील. विदेशी शिक्षणाच्या संधी तुम्हाला या सप्ताहात उपलब्ध होत आहेत. सहलीचे योग दिसून येत आहेत. नातेवाईकांशी घट्ट नातं निर्माण होणार आहे. या सप्ताहामध्ये तुम्ही भगवान विष्णूंची पूजा केलेली फायद्याचे ठरणार आहे.
मीन राशीकरता शुभ रंग हा सोनेरी असणार आहे, शुभ अंक हा 7 असणार आहे आणि शुभवार तुमच्याकरता हा गुरुवार असणार आहे. तर मित्रांनो, हे पाहिलं आपण साप्ताहिक राशी भविष्य. या सप्ताहाविशेषमध्ये 21 ऑगस्ट रोजी आलेला गुरुपुष्यामृत योग आहे. हा गुरुपुष्यामृत योग सकाळी सूर्योदयापासून ते रात्री 12 वाजून 9 मिनिटापर्यंत आहे. या दिवशी आपण ज्यांना पुष्कराज रत्न धारण करायचे असेल ते धारण करू शकतात, सुवर्ण खरेदी करू शकतात. तसेच या दिवशी विद्यार्थी मित्रांनी प्रज्ञाविवर्धन नावाचा जो स्तोत्र मंत्र आहे त्याचे 10 पाठ केलेले परीक्षेकरता किंवा अभ्यासामध्ये स्मृती वाढून आपण केलेला अभ्यास लक्षात राहण्याकरता निश्चितपणे याचा फायदा होतो. तसेच दुसरा सप्ताह विशेष हा 22 ऑगस्ट रोजी आलेला बैलपोळ्याचा सण, जो आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अत्यंत उच्च स्थान आहे. या दिवशी वृषभपूजन म्हणजे काही घराघरांमध्ये मातीचे बैल तयार करून त्याची पूजा करतात आणि प्रत्यक्ष देखील वृषभपूजन या दिवशी केलं जातं. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या सोमवारी ठीक सकाळी 8 वाजता. तोपर्यंत स्थिर रहो, आनंद में रहो, गोविंद गोविंद गाया करो.
साप्ताहिक राशी भविष्य प्रायोजक भोगीलाल अँड कंपनी, 102 वर्षांची जुनी परंपरा.